ज्यांनी तुम्हाला माझ्या रक्तामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या माध्यमातून समाजसेवेचं बीज रोवलं, ते हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. या जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र, माजी कामगार मंत्री सारणभाई शेख यांना विनम्र अभिवादन करून आज या गटाच्या मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार आपला माणूस शरददादा सोनवणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व जिल्हा परिषदेमध्ये अत्यंत प्रभावी असं काम करणारे शिवसेनेचे गटनेते मान्य देवीदासजी दरेकर, या तालुक्याचे तालुका प्रमुख ज्यांच्या नेतृत्वाखाली आज मेळाव्याची घोडदौड या जुन्नर तालुक्यामध्ये चालू आहे, ते सन्मान्य बाबूभाऊ पाटे, खास या ठिकाणी आलेले जुन्नर विधानसभेचे समन्वयक सन्मान्य विश्वासदादा आमले, त्याचबरोबर उपस्थित सर्व आमच्या भगिनी सुरेखाताई घाडगे, जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सन्मान्य संगीताताई वाघ, उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेऊन वेळ मी घालवण्यापेक्षा सर्वांची माफी मागून या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर भाऊ भाऊंनी सांगितलं की हा मेळावा आज या ठिकाणी होत असताना विजय मेळावा आहे. होय, वस्तुस्थिती चौथा मेळावा आहे, तीन मेळावे झाले, सर्वात यशस्वी झालेला मेळावा हा या गटाचा आहे. भाऊ भाऊंनी सांगितलं वस्तुस्थिती. हा मेळावा हा गटच अशा पद्धतीचा आहे, हा गटच भाऊ भाऊ शिवसेनेचा आहे. या ठिकाणी आज आठवण होते कैलासवासी राजाभाऊची, सुरेखाताईंनी आठवण काढली. या भागामध्ये शिवसेनेचं रोप होण्याचं काम, वाढवण्याचं काम कैलासवासी राजाभाऊंनी केलं. आमच्यावरती भरपूर प्रेम केलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहिले. हा राजुरी गाव त्यावेळेला माझ्या पहिल्या जिल्हा परिषद मतदारसंघामधलं गाव, त्यावेळेला सत्त्याण्णव निवडून आलो. राजाभाऊची फार मोठी साथ त्यावेळेला मला लाभली होती. राजाभाऊंना विनम्रपणे अभिवादन करतो. दुसरी आठवण होते ते पठार विभागाचा ढाणा वाघ म्हणून त्यांना म्हणायचे. या जुन्नर तालुक्यामध्ये सतराव्या वर्षी, भाऊ किती वर्षी, सतराव्या वर्षी पहिले सरपंच, ह्यासाठी विचारू नका सतरा वर्षी, पहिले सरपंच म्हणून ज्यांनी आल्याचं काम केलं ते विलास दाते, कैलास विलास दाते चांगले या ठिकाणी आठवण होते राजुरी गावामध्ये शिवसेनेची मुहूर्तमेढ करत असताना कैलासवासी नाथाचे डुंबरेंची आठवण होते.
दादाच्या माध्यमातून शिवसेनेचं काम चालू. दादा विधानसभेमध्ये आता आमच्या आदरणीय बाळासाहेबांनी आठवण या ठिकाणी सांगितलं की दादाच्या निशाणी तीन चाकाची रिक्षा होती, सुसाट सुटली. भाऊंनी सांगितलं आम्ही थोडं विरोधी काम करतो, मी विरोधी काम करतो. दादाची रिक्षाची सुसाट सुटली, ती तीन चाकाची रिक्षेचं एक चाक हे पंकज भाऊ कणसे होते. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. दादाच्या माध्यमातून या भागामध्ये, या परिसरामध्ये आता आमच्या निलेश कणसेंनी सांगितलं, आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं, विकासाची घोडदौड चालू आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी दादांनी मांडले, संपवले. बिबटचा तर काल इतका मोठा प्रश्न काल दादांनी मार्गी लावला. आणि मित्रांनो, असा माणूस, असा आमदार मिळणं हे भाग्याचंच लक्षण आहे. परवाच्या दिवशी दिवसभर आमच्या समोर मेळावे केले, रात्री जुन्नर नगर परिषदमध्ये काम केलं, पहाटे तीन वाजता निघाले, मुंबईला गेले. काल मंत्रालयामध्ये माननीय एकनाथभाई शिंदेच्या पुढाकाराने बिबटच्या प्रश्नावरती लावलेली मिटिंग दादाची केली. आणि त्या मिटिंगमध्ये सकारात्मक निर्णय घेऊन दादा निघाले. आणि काल संध्याकाळी आठ वाजता आणि पिंपळवंडीच्या मेळाव्याला हजर झाले. आज सकाळी उठले, आळंदी, चाकण, मंचर हे सगळं करत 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 या ठिकाणी पोहोचले. असं काम करणारा माणूस आपल्याला भाग्याने मिळाला. आणि या काम करणाऱ्या माणसाला ज्यावेळेला विधानसभेमध्ये काम करत असताना, जनतेचं काम करत असताना ज्यावेळेला एकटं पडल्यासारखं वाटतं, त्यावेळेला साथ महत्वाची असते. आणि ती साथ जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे. या ठिकाणी मला अभिमान वाटतो, आमची कन्या स्मिता या ठिकाणी उभी आहे. तिचं भाषण आपण ऐकलं, एक चांगल्या पद्धतीने विचार मांडण्याचं काम तिने या ठिकाणी केलं. महिलांचे प्रतिनिधी म्हणून ती चांगल्या पद्धतीने काम या संपूर्ण सभागृहामध्ये करेल. नव्हे नव्हे तर कदाचित एकोणतीसला मोदी साहेब निर्णय घेणार आहेत महिलांसाठी, त्याचं प्रतिनिधित्व करण्याचं काम स्मिता सारखी मुलगी करू शकेल याची मी तिच्या पालक या नात्याने या ठिकाणी खात्री देतो. शेवटी तयार झालेली आमची एक चांगल्या पद्धतीने कामासाठी तयार झालेली मुलगी. कामाची पद्धत चांगली तुम्हाला माहिती आहे पंकज भाऊची. दादा माणसं तसे निवडत नाहीत, दादा माणसं पारखून निवडतात. जसं भाऊ तुम्हाला तालुका प्रमुख केलं, मला समन्वय केलं, जीवन भाऊला उपतालुका प्रमुख केलं, तर पंकजच्या पाठीशी उभे राहिले. भाऊ या ठिकाणी सांगितलं शिवसेनेचे काम अनेक आहे. वास्तविक पाहता आज बरंचसं बोलायचं होतं, परंतु आज वेळेचं बंधन आहे. पुढे जसं याच्या निवडणूक होती तसं तसं दादा एक खात्री तुम्हाला या निमित्ताने देतो की आता इथं बोलण्यापेक्षा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्कीच करू.
जास्त बोलणार नाही. स्मिताला जिल्हा परिषदमध्ये पाठवण्याचं काम हा मतदारसंघ करेल. डॉक्टर साहेबांनी या ठिकाणी पठार भागाची मागणी केली. पठार भागाला शांतारामजी या ठिकाणी आहे. पठार भागाला सातत्याने न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून झालं. यावेळेला माझी विनंती पठार भागाला एकच आहे की यावेळेला एक व्हा आणि चांगल्या पद्धतीने दादाच्या पाठीशी उभं राहा, पंकजच्या पाठीशी उभं राहा. नक्कीच दादाच्या माध्यमातून आपल्या विभागाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या वेळेला पंचायत समितीमध्ये काम केलेले महेश या ठिकाणी आहेत. दादा या विभागातून एवढं बोलतो. मान्य या भागातून मान्य दीपक डाके यांनी शिवसेनेच्या वतीने सभापती म्हणून या ठिकाणी काम केलं. आमच्या सुरेखाताईंनी या ठिकाणी काम केलं. प्रभावी असं काम या मतदारसंघामध्ये नक्कीच होईल. जिल्हा परिषद माध्यमातून ज्यावेळेला विकासाचे पूल बांधले जातील त्यावेळेला माणसा माणसामध्ये पूल बांधण्याचं काम पंकजच्या आणि स्मिताच्या माध्यमातून होईल, हे या ठिकाणी नम्रतापूर्वक सांगून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.